नमस्कार मित्रांनो, तर आजची सुरुवात डायरेक्ट किचनमधून करतोय, कारण इथे बनवायला घेतलेत कांदा भजी. कारण बाहेर पडतोय पाऊस आणि आज मुसळधार पाऊस पडणार आहे असं मी नाही बोलत, असा हवामान खाता बोलतोय. कारण कालपासून दोन दिवस आपल्या इकडे सगळीकडे आपल्या ठाणे, रायगड, मुंबईमध्ये रेड अलर्ट आहे पावसाला. तर आज सगळं सगळ्यांना शाळेला, कॉलेजला, ऑफिस वगैरे सगळ्यांना सुट्टी आहे. सर्वांना ऑफिसला नाही, हां ऑफिसला काय माहिती नाही, पण शाळा कॉलेजला सगळ्यांना सुट्टी आहे. तर आज मी कॉलेजला नाही गेलो, तसं पण मी जाणार नव्हतोच, कारण पण भेटलं पावसाचं. तर आज मस्त घरी चिल मारणार, जसं रोज मारतो तसं. <laughs> आता इथे कांदा भजी बनवायला घेतली मस्त. हा मस्त पाऊस पडतोय, दोन दिवस पाऊस पडला, काल पडला होता आणि आज सुट्टी जाहीर केली. मला वाटलं काल पाऊस पडलाय, आज सुट्टी जाहीर केली, आज पाऊस पडणार नाही. मग तसंच व्हायचं, जेव्हा आम्ही शाळेत जायचो तेव्हा ज्या दिवशी पाऊस पडायचा त्या दिवशी सुट्टी नसायची, दुसऱ्या दिवशी सुट्टी दिल्यावर पाऊस पडायचा पडायचाच नाही. आज पण तसंच होईल असं वाटलं होतं, पण आज पण जोरात पाऊस पडतोय. पूर्ण चक्काजाम, सगळीकडे पाणी भरलंय, पुलावरून पाणी गेलं नाही अजून कुठल्या <laughs> पण जाईल. ट्रेन वगैरे सगळे रुलावर पाणी आहे. शंभर लोकल ट्रेन रद्द झालेत पावसामुळे, पूर्ण ट्रॅकवर पाणी वगैरे साचले. आपला जसा ट्रेनशी काय संबंध नाही, कारण आम्ही मुरबाडला राहतो. तर चला आता भजी एन्जॉय करूया मस्त, आणि नंतर बघू पाऊस पाऊस थांबणार नाही, पण पाऊस जरी थांबला तरी आपण. मित्रांनो कोंबड्या बघा, कोंबड्या सगळ्या आमच्या घराच्या इथे येतात. पाऊस बिऊस काय पडत असला त्यांना माहिती आहे, इथे खायला पण असते, सगळं असतंय. मला असं वाटतंय ना आता खायला देतो ना, मीच ठेवतो इकडं. हे बघा आपले पकोडे तयार झालेत मस्त गरमागरम, आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे गरमागरम. मित्रांनो वाजलेत बघा किती, एक वाजायला आलेत आणि पाऊस थांबणार नाही आज. तर आता तोपर्यंत मस्त एडिटिंग करून घेतो. एक व्हिडिओ राहिले, एक नाही बरेच व्हिडिओ राहिलेत, कारण आपले व्हिडिओ आहेत ना एडिट नव्हते, त्याच्यामुळे जाम लेट अपलोड होतात. चला असू दे, आता मी पटकन व्हिडिओ एडिट करतो आणि मी नंतर बघू काय करायचं ते. मी आता फोनमध्ये एडिटिंग करायला घेतली होती आणि हा फोन एवढा तापला तुम्हाला काय सांगू.
निर्माण झाली आहे. सतत असलेल्या पावसामुळे डायघर परिसरामध्ये कमरेपर्यंत पाणी साचल्यामुळे अनेक गाड्यांच्या मोठ्या रांगा लागल्या.
या फोनमध्ये एडिटिंगच होत नाही, कारण एडिटिंगला चांगला प्रोसेसर लागतो. प्रोसेसर चांगला आहे फोनमध्ये, तरी पण काय लॅग मारतो, काय होतं काय समजत नाही.
दुपारी दीड वाजतापासून ही घाणा
तर आता मी काय केलं, पूर्ण जो डाटा आहे ना जो एडिटिंग करायचा आहे आपला व्हिडिओ या फोनमध्ये शिफ्ट केले पूर्ण.
तर कमरेपर्यंत पाणी साचल्यामुळे गाड्यांची रस्त्यावर जणू काही नदी अवतरली असं आहे असं चित्र करताय.
तर या फोनमध्ये हा बघा कोणता नथिंगचा सी एम एफ आहे, त्यात प्रोसेसर एकदम तगडा आहे, एकदम खतरनाक.
याच पाण्यातून वाट काढत गाड्या पुढे रंगावलेली आहे.
या फोनपेक्षा चांगला प्रोसेसर त्या फोनमध्ये आहे.
पाण्याचा अंदाज घेत घेत या सगळ्या गाड्यांना पुढे जावं लागतंय. डायघर परिसरामध्ये दुपारी
आणि इकडे बघा मुंबई, ठाणे,
तर मुंबई नगर मेट्रो स्टेशन परिसरामध्ये सखल भागात
तुफान पाऊस मुंबईमध्ये, तुफान.
मित्रांनो, तीन वाजले आणि आता हा करतो मी फोन.
हे जरा फोन करा एक मिनिट, निघाल बघ, फोन कर बघ रे.
आणि आता मी चाललोय आपल्या स्क्वॉडमध्ये.
बघ फोन कर आता.
सांगतो मी फोन करून.
ते आहे गेम खेळताना दाखवत आहे ना, कुठं खेळता घरी आता.
नेटवर्क गेला मारा आता.
गेला
वा वा, याकार केलं आद्या.
हो, नेटवर्क गेला.
हे राजा.
एक एक किल आहे इथं. हो, नेटवर्क बघ.
आद्या कधी खेळत नव्हता, आता आद्याला तुम्ही शिकवले. आता आद्या फोन करून बोलायला लागला एक गेम खेळायला.
आद्या पण करू, मला पण करू, मला आद्या नाही काय मला.
रस्ता कुठून आहे रे? आहे का नेटवर्क?
मला उद्या म्हसायला जायचे.
नेटवर्क येतो इथं?
येतो म्हणजे शंभर टक्के.
सरक तिकडे चल.
इकडे बस तू, मध्ये बस.
मग सरक ना, मध्येच बसतो ना मी.
निशा फॉर्म मारून आलाय का?
नाही, पाय काढ रे.
थांब, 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 याला मार. तिकडे धर.
धक्का दिलाच नाही.
बस, टाकशील खाली.
थांब, टोपी एकत्र. शेट बघ मार मला.
कोणी सेंड मारलाय?
वास येते काय तू?
नाही, काय मारला सेंड? अरे नाही मार.
ए रात्री लाईव्ह लाईव्ह करणार आहे मी आज. लाईव्ह गेम नाही करणार शपथ.
चालेल ना, करू ना. हो ना, करू ना.
लाईव्ह गेम करायचे का?
लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम करणार आहे, लाईव्ह गेम करायची.
लाईव्ह गेम कर.
अरे पक्का
बाब्या बेकार खेळतो पण.
हे बघ, हे बघ, हे बघ, याला मारतो कसा.
नेटवर्क गेला रे.
सतरा किल माझं येत रे यंदा बघ. काय बोलणार आता? माझा हँड केला तसे माझा हँड
बाब्याला खेळता येते का?
जिंकलं ते.
हँड.
बरा नाही घेतला, मारलाय तुम्हाला.
हे हारले खायला असा खेळतोय सतरा
चला करू, मी चालू करू.
मित्रांनो, आपण गेम खेळतो, आमचं नाव लावतो आणि स्वतः गेम खेळतो.
गेमच खेळायला आलो मी इथं. पिवळा पिवळा घाल दिसतो एवढा आज.
हम्म, मारून असते मी.
ये पुकारे ये ललकारे इकडे इकडे.
सत्तर आरपी झाली बाई.
ए त्याला तो गाणं बंद करून दे ना राजा. ही बा आरपी, ही बा आरपी, ही बा.
हे बघ चोपन्न.
नेटवर्क नाही, ती पण व्हिडिओ गुतली बाबू.
हॉटस्पॉट आहे तुझा, त्यातच खेळ बसलो.
बारिश का मौसम. तर मित्रांनो, रात्री आम्ही स्ट्रीम करणार यूट्यूबला राजेश यांच्या अकाउंटवर, या बघायला.
कर्नू I am Babya लॅम बाबा
लॅम्बा ब्या.
लय बाब्या, त्या मोबाईलवर Number बघ कसं सेव्ह आहेत, गॅसवाला,
राज I am Nishant.
बघ
अरे ते आता
केलेवाला,
बघू.
फादर घेतलं होतं, फादर घेतलं होतं.
नाही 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 फादरच्या नव्हतं आता फादरचं नाव घेतो.
अरे ले का फादर घेतलं होतं ते. हे बघ
गॅसवाला.
आदर त्यातलं ते.
पहिला आदर्शच नाव असतो सगळे गावातल्या मोबाईलमध्ये.
माझ्या ना आद्याच आद्याच आहे पहिलं.
चला चला.
चला रे, आम्ही चाललो आता मग.
जा तुम्ही पुढे. अरे लय पाऊस आहे.
काय पाऊस आहे काय?
नक्की नाही मला.
एवढंसं पाऊस पडतो काय? पाऊस तरी पडतो का? चला जाऊ, चला. काढ गाडी काढ.
गाडी का
काय गाडी गाडी.
माझं या कॉल ठेवलं
या ठेव रे. ॲपलचे आहेत रे, ओरिजिनल.
नवे ओरिजिनल. हे बघ चोरलं मागाशी भांडणं म्हणली यांनी या रामबा.
हा, त्या घरी जाऊन त्यांची ऑपरेशन सुई खाली करायला लागेल मला.
बाबू करेल ना.
का आला मोडतो लाईट आली.
लाईट आली.
चला आता गेलो, चला आता जाऊ दे.
काय करायचं बोला आता?
चला आता क्या नाही, आता नाही, आता गेम मध्ये.
नाही चल जायचं, खायचे, भूक लागली इथं, भूक लागले.
अरे गेम मध्ये टाइम जाईल आता, गेम मध्ये टाइम जाईल.
भूक लागली.
अरे जा तुम्ही दोघं, माझीच नाही मग पाऊस लय पडतो, कठीण काम पाऊस आहे.
पाऊस काय पड, कुठं पाऊस पडतोय का? पाऊस पडतो का?
पाऊस आहे का? ही बारीक आहे.
जा तुम्ही तिघे जाऊ, दोघं जाऊ ना.
नाही चल
जा आणि त्याला जाऊ ना तू. अरे लय पाऊस पडता, कठीण काम.
चल. अरे काय पाऊस पडतोय. चाललो होतो आम्ही काहीतरी खायला आणि आता लाईट आली, परत गेम खेळायला बसली इथं.
पूर्ण गेम फिरली इथे आता.
वर बसलो होतो मग आता परत खाली गेम खेळायला लागलो. सोडला तुम्ही सगळा सोडला.
इकडे लावलं मी, इकडे लावलं.
मला दे ना, मला दे ना.
रात्री शंभर टक्के
सकाळपासून कंटिन्यू पाऊस पडत होता, आता ब्रेक घेतला पावसाने. तरी पण चिमचिम चिमचिम आहेच थोडासा ना. विहीर बघ, स्मशान भूमी बघ. काय बोलतोस बाबा? ए, कुठे गेलो तुम्ही?
कुठे गेलता रे?
येतो फिरायला.
हा बाबू
अरे इथेच होतो आम्ही रे.
बाबू कोण रे?
लगेच लगेच नका करू तुम्ही.
येऊ येऊ बाबू तुझ्याकडे जवळ येतो.
बाबू
चला काहीतरी खाऊ.
गेले उडले डायरेक्ट.
कोणची कुठली फ्रेम?
माझी ही कॉन्क्रोर फ्रेम
कुठं ना
निशा गेली नाही.
तो तिकडे बातम्या म्हणून तुला बोलतो, जा घेऊन.
तू काय सांगितलं बाबू?
तीन कटिंग सांगितलं.
त्याला कमीच भेटला.
कमी आहे का त्याच्यात? ए बाब्या आल्या
काय सांगाल म्हणून मी वाटला नाही.
बस आली बरं.
ते राजा मी शपथ सांगतो, रावतर मला चुनाच लावला वाटतं ना.
काय रे बस सेवा विस्कळीत नाही झाली आज पावसात? ट्रेन विस्कळीत झाले, बस नाही आली.
अरे त्या ट्रेनच्या पटऱ्यांच्या हलकं पाणी टाकलं म्हणून ते बंद केलं.
वाघ गेला घालून.
वाघाची मावशी रे ती.
भाई नदीला पाणी बघा किती आलंय, पुरा भरलाय ना रे, काहीच राहिलं नाही. ते गणपतीला इथून उड्या मारणार ना तुम्ही वरून.
शंभर टक्के.
गणपती केटो नाही दिलं.
पहिले वन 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 करो.
नाही नाही मी नाही करत याडा आहे तुम्हाला अर्ध.
मला असले ना. अरे ट्रायल कर ना, ट्राय. अरे ते काय चांगले आवाज बिवाज येतो का बघ.
नाही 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 काय मी वन बी वन करतच नाही, काही पण कर.
माझ्याकडे जास्त मागणार काय? जास्त मागणार का त्याला? अरे
ये देखो कहर कहर. आणि इथं आपली व्हिडिओ एडिटिंग करायला घेतली आता. तर आता पटकन एडिटिंग फिडिटिंग करून टाकू. किती वाजलेत? हा हा मस्त, चल जाऊ दे. जेवण नको आज, खारी ना चहा खाऊ. चहा खाऊ आज, चहा खाऊ मस्त.
चुरचुर चुरचुर आवाज येतो. खोकल्याचं औषध आहे. जाम खोकला आलाय, घसा घसघस खसखस करतोय, म्हणून औषध प्यायला घेतलं खोकल्याचा. तर मित्रांनो, आता रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि गेम खेळत होतो. आता दहा वाजेपासून बसलो होतो गेम खेळायला, तर आता साडेबारा वाजलेत ना, आता बंद केले गेम. <coughs> खोकला झाला. तर मी दहा वाजता एडिटिंग करायला घेतली होती व्हिडिओ, सकाळपासून करायला घेतली, अजून झाली नाही. मी बोललो करेल, चला वेळ आहे आज तर करेल करेल, असं करत रात्र झाली. आणि रात्री दहा वाजता मला कॉल केला राजने, बोलतो गेम खेळायचं. राज होता, बाबू होता, आम्ही गेम खेळत होतो. तर बोललो चला गेम खेळून होईल बारा वाजेपर्यंत आणि मग एडिटिंग करेल. तर आता साडेबारा वाजले, तर आता गेम बंद केली. आता झोप आली खूप, एडिटिंग करायची इच्छाच नाही बिलकुल. आज तर एडिटिंग केली नाही तर आपली व्हिडिओची उद्या सकाळी अपलोड होणारच नाही. उद्या सकाळी तिला एडिटिंग करून परत संध्याकाळी अपलोड करायला लागेल, म्हणजे पूर्ण टाईम वेस्ट आहे. आता असं वाटतं गेम खेळलो नसतं तर बरं झालं असतं, एडिटिंग केली असती उद्या सकाळी व्हिडिओ अपलोड करून मस्त झालं असतं. गेम असं आता इच्छाच नाही एडिटिंग करायची बिलकुल, पण गेम खेळून झालं, आता झोप आली खूप. त्याच्या आधी दुपारी मी रील बघत बसलो, यूट्यूब व्हिडिओ बघत बसलो, पूर्ण टाईमपास केला. आणि उद्या शाळेला पण सुट्टी आहे, कॉलेजला दोन दिवस मस्त पावसाची सुट्टी आहे. आज तुफान पाऊस, आज तो आपण बाहेर पाठीमागे पाऊस सुरू आहे, पाठीमागे यांच्या बाहेर खिडकी. <coughs> खोकला झाला शंभर टक्के होणार आता जोरात. उद्या जाऊन खोकल्याचं औषध आणायला लागेल. बाई जुगाड बघा, फोन आहे डोळ्यावर आला आता लाईट. आज काय केलं होतं माहिती आहे का, लाईव्ह स्ट्रीम म्हणजे यूट्यूबला लाईव्ह गेला होता राज. पहिल्यांदा ट्राय केलं होतं आम्ही, कसं काय असतं बघत होतो, ग्लिच मारत होतं म्हणून आम्ही काय फक्त ट्राय केलं होतं जस्ट काय कसं असतं ते बघू. नंतर प्लॅन वगैरे झाला आमचा, असं काय काय करू तर आमचा विचार आहे करायचं काहीतरी गेम खेळून. काय नुसतं गेम खेळून टाइमपास करण्यात काही अर्थच नाही, <coughs> कारण आम्ही रोज खेळतो तो तर निव्वळ टाइम वेस्टच आहे, काय फायदाच नाही. किती खेळा तुम्ही काय, ते फक्त टाइम वेस्ट आहे. म्हणजे वेळ आपण ढकलतो कसं टाइमपास करतो काहीतरी करून, तेच आहे, फायदा काहीच नाही त्यात रोज रोज खेळून. तर बघू कसं काय उद्या काय होतंय ते, उद्या बघू आम्ही बसू. उद्या सुट्टीच आहे सगळ्यांना, सुट्टी बोले तर मजा असते यार. तर आता मी झोपतो, आपण भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Good night.